माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी आज उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच सहकार बचाव पॅनेलचे प्रमुख रंजन. राज्याचं लक्ष लागून असलेल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आज 22 जून रोजी मतदानाला सुरुवात झाली. आज सकाळी लवकरच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मतदानाचा हक्क बजावला. उपमुख्यमंत्री अजित पवार या निवडणुकीत स्वतः उमेदवार असून ब वर्ग प्रतिनिधी मतदारसंघातून ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या निळकंठेश्वर पॅनलच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहेत. गेल्या काही दिवसांपासून स्वतः उपमुख्यमंत्री एका कारखान्याच्या निवडणुकीत उतरल्याने ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली असून संपूर्ण राज्याचे या निवडणुकीकडे लक्ष लागले आहे. आज सकाळी लवकर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीतील प्रशासकीय भवनात उभारलेल्या ब वर्ग प्रतिनिधी मतदारसंघाच्या मतदान कक्षाला भेट देत या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावला. माळेगावच्या निवडणुकीसाठी चार पॅनेल निवडणूक रिंगणात आहेत. यामध्ये सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसचे निळकंठेश्वर पॅनेल, प्रमुख विरोधी असलेल्या चंद्रराव तावरे व रंजनकुमार तावरे यांचे सहकार बचाव पॅनेल, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षप्रणीत बळीराजा सहकारी बचाव पॅनेल आणि कष्टकरी शेतकऱ्यांचे एक पॅनेल निवडणूक रिंगणात आहे. दरम्यान आज रंजनकुमार तावरे यांनी देखील सकाळी लवकर आपला मतदानाचा हक्क बजावला. रंजनकुमार तावरे हे सहकार बचाव पॅनलच्या माध्यमातून निवडणूक रिंगणात आहेत. माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष असलेल्या रंजनकुमार तावरे आणि चंद्रराव तावरे यांच्या उमेदवारीमुळे या निवडणुकीत मोठी रंगत आली असून ही निवडणूक चुरशीची बनली आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज सकाळी लवकर रंजनकुमार तावरे यांनी देखील मतदान केले आणि त्यानंतर विविध गावातील मतदान केंद्रांना भेटी देण्यासाठी ते रवाना झाले.
अलीकडे, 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 अलीकडे. पाठीमागे या ना जरा, पाठी.
सगळे आत नीट घेतलं, सुद्धा त्या सुद्धा त्या होते ना.